नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स कशाप्रकारे वापरून आपलं आयुष्य अधिक सुंदर बनवू शकतो हे पाहणार आहोत. तर पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स म्हणण्यासाठी आपण जिथे कुठे असाल तिथे शांत बसायचं आहे. शक्य असेल तर सुखासनात बसायचं आहे किंवा तुम्ही पाय मोकळे सोडूनसुद्धा बसू शकता. यामध्ये फक्त आपल्याला आपल्या उजव्या हाताची 3 बोटं आहेत ती 2 डोळ्यांच्या मध्ये ठेवायचे, म्हणजेच आपल्या 2 आयब्रोच्या मध्ये आपलं जे आज्ञाचक्र असतं तिथे आपल्याला ही 3 बोटं ठेवायचे. डोळे बंद ठेवायचे, श्वासाकडे लक्ष. आता मी पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स म्हणणार आहे, तुम्ही माझ्या पाठून रिपीट करायचे आहेत. मी आनंदी आहे. माझे व माझ्या कुटुंबाचे आरोग्य उत्तम आहे. माझा आजचा दिवस छान, उत्साहात, आनंदात, सुनियोजित जात आहे. माझे माझ्या शरीरावर खूप प्रेम आहे. मी मला हव्या असलेल्या परफेक्ट बॉडी शेपमध्ये आहे. ईश्वराची अगाध कृपा माझ्यावर आहे. मी आजूबाजूच्या सर्व परिस्थितीचा स्वीकार करत आहे. हळूवारपणे उजवा हात रिलीज करायचा आहे. दोन्ही हात आपल्या डोळ्यांवर घेऊन जायचे आणि हळूहळू आपला वेळ घेत डोळे ओपन करायचे. तर अशा प्रकारे तुम्ही नियमितपणे ही पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकता, जेणेकरून आपल्या मनात जे काही नकारात्मक विचार येत असतात ते दूर होण्यासाठी मदत होते. कारण पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स म्हणजेच ज्याला आपण पॉझिटिव्ह स्टेटमेंट किंवा फ्रेजेस म्हणू शकतो, की ज्यांचा आपल्या विचारांवर, आपल्या वागणुकीवर खूप आणि आपल्या मानसिक स्वास्थ्यावर सुद्धा एक सकारात्मक प्रभाव पडतो, ज्यामुळे आपला रेझिलन्स म्हणजे एखाद्या कठीण परिस्थितीमध्ये आपण आपलं आयुष्य कशाप्रकारे ॲडजस्ट करू शकतो किंवा त्या परिस्थितीतून सावरू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या पर्सनल ग्रोथसाठी हे पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स आपल्याला खूप छान प्रकारे मदत करतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching this video.